लेखांक 13वा. अमीर, आपण इतके गोड बोललात की आम्हास आपला बळकट संशय येतो. 5 जानेवारी 1928. साध्वाचारो साधुना प्रत्युपेयः मायाचारी मायया बाधितव्यः. काबूलच्या अमीरांनी विलायतेस प्रवास करण्याकरिता हिंदुस्थानातून जाण्याचे ज्या दूरदर्शी उद्देशाने ठरविले होते तो त्यांच्या मनातील उद्देश आशातीतपणे सफळ झाला, त्यात काही शंका नाही. कराचीपासून मुंबईच्या धक्क्यापर्यंत लाख लाख मुसलमानांनी त्यांचे प्रचंड आणि अगदी मनःपूर्वक स्वागत करून अमीर त्यांच्या मनातील ज्या भावनेचा ठाव पाहत होते त्या भावनेचे उत्कट अस्तित्व त्यांच्या प्रत्ययास आणून दिले. अमीराने जे न बोलता विचारले ते हिंदी मुसलमानांनी न सांगता कळविले. सरकारनेही अमीराच्या स्वागतास शक्य तितके भव्य स्वरूप देण्यास हयगय केली नाही. वास्तविक पाहता अमीराहून हैदराबादचा निजाम देखील जवळजवळ तितक्याच उत्पन्नाचा धनी आहे आणि अमीर जितक्या प्रदेशावर किंवा लोकसंख्येवर राज्य करतो तितक्या किंवा त्याहून जास्त प्रदेशावर आणि लोकसंख्येवर राज्य करणारे राजेही हिंदुस्थानात दुर्मिळ नाहीत. परंतु हैदराबादेचे निजाम किंवा म्हैसूरचे महाराज किंवा सूर्यकुलोत्पन्न उदयपूरचे राणे मुंबईस कधी येतात आणि कधी जातात याचा सामान्य जनतेस पत्ता देखील लागू नये इतक्या दुर्लक्षाने जे सरकार त्यास वागविते तेच सरकार आणि त्याचे व्हाईसरॉय आपल्या बायका मुलानिशी एखाद्या सम्राटासारखा बडेजाव ठेवण्यात दंग झाले होते. त्याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे स्वातंत्र्य होय. अफगाण स्वतंत्र आहे. एतदर्थ त्याने आता 5-6 वर्षांपूर्वीच इंग्रजांशी उघड उघड युद्ध केले असताही आज त्याचे जीवश्च कंठश्च मित्र म्हणून राजकीय थाटामाटाने स्वागत केले जाते आणि त्याच्या इतकाच उत्पन्नाचा आणि प्रजेचा धनी असणाऱ्या निजामाने मध्यंतरी थोडी बरोबरीने दृष्टीस दृष्टी मिळवण्याचे प्रयत्न करताच त्याची मान यकश्चित पोलिसी दंडुक्याने पुन्हा खाली चेपण्यात आली. अमीर स्वतंत्र आहे म्हणून इंग्रज सरकारने त्याचा एवढा उदो उदो केला. हे जरी खरे आहे तरी त्याच्या आगमनास एवढे महत्त्व येण्याचे दुसरेही एक परिणामकारक कारण होते हे विसरून चालणार नाही. ते कारण म्हणजे अफगाणिस्तानाच्या भोवती असलेल्या रशिया, तुर्क आणि इराणादिक स्वतंत्र राष्ट्राचे इंग्रजांविरुद्ध रचले गेलेले कूट हे होय. जर शक्य असते तर सरकारने अमीराला हिंदुस्थानातून प्रसिद्धपणे सार्वजनिक स्वागत स्वीकारित आणि आपल्या केल्या गेलेल्या सरकारी बडेजावाने मुसलमानातील बाजारबुणग्यांचे मनावर इंग्रजी सत्तेची क्षुद्रता आणि अफगाणची नसती प्रबलता याचा विकृत परिणाम होऊ देऊन हिंदी मुसलमानांचे डोळ्यास अंधेरी आणणारी अफगाणी राज्य हिंदुस्थानावर करविण्याची भयंकर महत्वाकांक्षा जागृत करण्याची चूक केली नसती. अमीराच्या स्वागताची संधी साधून हजारो खिलाफती गुंडांनी मुसलमानात मुसलमान बादशाहविषयी घातुक लालसा उत्पन्न करण्याचा कावा साधून घेतला.
हे इंग्रजांस कळत नाही असे नाही. अमीराचे आणि त्याच्या मागे पुढे नाचणाऱ्या खिलाफती पुढाऱ्यांचे मनात काय चालले आहे याचा ठाव न लागण्या इतकी ती मने खोल नव्हती किंवा त्या उथळ मनातील मर्मही दिसू नये इतकी दृष्टी आंधळी असण्यास इंग्रज म्हणजे काही कोणी हिंदूतील राजकारणी बायाबापड्याही नव्हेत. परंतु अमीराचे स्वागत राजकीय डामडौलाने करण्याचा आणि सार्वजनिकपणे हिंदी मुसलमानास करू देण्याचा घातुक परिणाम दिसत असूनही इंग्रजास अमीराला सार्वजनिकपणे हिंदुस्थानातून मिरवत जाऊ द्यावे लागले, कारण त्याच्या मागे उभा असलेला इराण आणि तुर्कस्थान, पण मुख्यत्वे रशिया. जर अमीरास हिंदुस्थानातून मिरवत जाऊ देण्यात आले नसते तर तो द्वेषाने अधिकच जळफळत रशियाच्या मार्गाने युरोपात उतरून त्याच्या मनात उद्दीपित झालेली साम्राज्याची महत्वाकांक्षा सफळ करण्यासाठी रशियाधिक इंग्लंडच्या शत्रूशी अधिकच प्रकटपणे लगट करू लागता. एतदर्थ वरवर तरी असलेली गोडी बिघडवून घेण्याची चूक इंग्रजांनी केली नाही. अमीराच्या स्वागतार्थ जी जी इंग्रजी तोफ सुटत होती ती अमीराच्या प्रेमाची तितकीशी द्योतक नव्हती, परंतु ती रशियाच्या प्रतिस्पर्धित्वाची आणि भीती संकुल संशयाची द्योतक होती. अमीराच्या दौऱ्यास जे एवढे गाजावाजाचे स्वरूप आले त्याने मुसलमानी बाजारबुणग्यांपासून तो खिलाफती पुढाऱ्यांपर्यंत जगात अखंड मुसलमानी बादशाही स्थापित करण्याविषयी सदोदित घुमसत असलेल्या धर्मांध महत्वाकांक्षेस अमीर बळी पडण्याचा उत्कट संभव आहे. हे जसे एक कारण, अफगाण स्वतंत्र आणि बलवंत असल्यामुळे त्याचा गौरव बरोबरीने करण्याचे थोडेफार भागच पडले आणि तसे जर न केले तर तो रशियाच्या हातात अधिकच त्वरेने जाऊन पुढे मागे हिंदुस्थानवर रशियाची स्वारी झाल्यास तो इंग्रजांच्या विरुद्ध रशियाच्या हातात एक अधिकच प्रबळ साधन होऊ शकेल, हा सरकारास पडलेला पेच. हे जसे दुसरे कारण, तसेच तिसरे एक कारण त्या दौऱ्यास इतके बडेजावाचे स्वरूप आणण्यास निमित्तभूत झालेले होते, ते म्हणजे प्रस्तुत अमीराची व्यक्ती होय. हा अमीर काबूलच्या सिंहासनावर बसलेल्या राजांमध्ये एक अत्यंत कर्ता आणि महत्वाकांक्षी पुरुष आहे, यात शंका नाही. नादिर शहा आणि अहमद शहा यांच्याप्रमाणे तो हिंदुस्थानच्या बादशाहीचे मांडे मनातल्या मनात पूर्वी तरी खात होताच. हे निश्चित असल्याने तो त्यांच्यासारखा महत्वाकांक्षी आहेच आहे. ती महत्वाकांक्षा प्रत्यक्षपणे व्यवहृत करून दाखवणाऱ्या कर्तृत्वात तो त्याची बरोबरी करू शकेल की नाही ही गोष्ट जरी अजून सिद्ध व्हावयाची आहे, तथापि काबुलाचे सिंहासन हस्तगत करण्यात उभ्या अफगाणांच्याच नव्हे तर उभ्या हिंदी मुसलमानांच्या धार्मिक आणि राजकीय आशेचा केंद्र आपणाकडे ओढून घेण्यात आणि रशियासारख्या इंग्रजांच्या शत्रूशी उघडपणे सूत्रे जुळवून आणि संधी स्थापून त्याने इंग्रजास ज्या साहसाने दाबात ठेवले आहे ते साहस दाखवण्यात त्याने विलक्षण कर्तृत्व शक्ती आधीच व्यक्त केलेली आहे. त्याची प्रगतिप्रियता ही कमाल पातशहाच्या वळणावर जात आहे.
अशा कर्त्या राजकारणी, महत्वाकांक्षी आणि साहसी राजाचे तेज हे वाखाणल्या वाचून शत्रूसही राहणार नाही, हे साहजिक आहे. आणि म्हणूनच त्याचे एवढे देव्हारे माजवण्यात राजकीय धोरण घातक होणारे आहे हे मनात डाचत असणाऱ्यांनाही काबूलच्या या पौरुषाली अफगाण राजाचे वैयक्तिक तरी स्वागत करावे असे जे वाटले ते पराक्रमाची प्रशंसा करणाऱ्या मनुष्याच्या उपजत प्रवृत्तीचेच एक द्योतक होते. ज्या व्यक्तिमहत्तेने अमीराचे स्वागत इतक्या गाजावाजासह घडवून आणले, त्याच व्यक्तिमहत्तेने त्या प्रचंड स्वागताचा जसा कारस्थानी उपयोग करून घ्यावयास पाहिजे होता तसा करून घेणारा गंभीर आणि मर्मभेदक अभिनय करण्याची शक्तीही अमीरास प्राप्त करून दिली. मुसलमान लोक तर अफगाणी राजास आपला बादशहा मनातल्या मनात मानतच आहेत. त्यांची त्यांच्या भारतीय राजकारणाविषयक भयंकर आकांक्षास सक्रिय सहानुभूतीही मिळणारीच आहे. याचे अमीरास गेल्या महायुद्धापासून त्यासारखे प्रत्यंतर मिळतच होते. परंतु त्याच्या मनाला हिंदू जनतेची आपणाविषयी काय भावना आहे हे आजमावून पाहावयाचे होते. हिंदूंची सहानुभूती संपादन करावयाची होती. त्या उद्देशास तो लाख लाख मुसलमानांच्या अल्लाह अकबरच्या आणि अफगाणी बादशाह की जयच्या गर्जनांच्या वादळातही विसरला नाही. त्या लोकसमुद्राच्या अपूर्व लाटावर आरूढ झाला असता त्याची मांड ढळली नाही. ते स्वागत आपला जन्मदत्त अधिकारच आहे अशा सहज थाटाने त्याने स्वीकारून हिंदूंच्या मनास जे सहज वश करून घेईल असेच वर्तन आणि भाषण तो निर्भयपणे करता झाला. वास्तविक पाहता अमीर हिंदूंविषयी इतके कळकळीचे उद्गार न काढता तरीही हजारो हिंदू त्याच्या स्वागतार्थ जमा झालेच असते आणि शेकडो लघाळनी लाळघोटे लोक त्याच्या पुढे पुढे करण्यासाठी लाळ घोटीत उभे राहिलेच असते. कारण लतकोडगेपणाच्या आणि परधार्जिण्या भिकारडेपणाच्या जिण्याचे हिंदूंमध्ये आजकाल तर नुसते पेवच फुटले आहे. हिंदूंच्या ह्या उपजत उदो उदो करण्याच्या प्रवृत्तीस त्या विलक्षण अफगाणने तत्काळ ओळखून टाकले आणि सरासरी 20-22 गोंडस वाक्यात त्याने लाखो हिंदूस लाखो मुसलमानांप्रमाणेच आपल्या वर्चस्वाचे दास करून सोडले. त्या 20-22 गोंडस वाक्यांसरशी अफगाणच्या अमीराच्या राजकीय धोरणाचा सुगावा असलेल्या हिंदू वृत्तपत्रकारासही त्याने त्याचा विसर पाडला. उभे हिंदू मुद्रालय the press त्याने 20-22 वाक्यासरशी विकत घेतले. आजकालची लतकोडगी उदारता तर इतकी भाळली की तिने अमीराच्या त्या 22 वाक्यास एखाद्या नवीन वेदाचा आविर्भाव कल्पून त्याचे श्रवण मनन निधिध्यास करण्यासाठी त्याची परमभक्तिभावाने साप्ताहिक आणि दैनिक पारायणेच सुरू केली.
हिंदूंविरुद्ध ते वाईट बोलले असते तर कोणी अमीराचे तोंड थोडेच धरणार होते. तरी पण ते हिंदूविषयी इतक्या न्याय्यदृष्टीने बोलले हे त्यांच्या थोरपणाचेच लक्षण आहे असेही कोणाला वाटेल. एका स्वतंत्र राष्ट्राचा राजा या दृष्टीनेही त्यांची काही वाक्ये स्मरणीय वाटतील. मी प्रजेचा सेवक आहे हे वाक्य शक्यतो त्यांच्या राज्यात ते आचरणात आणतात याविषयी काही शंका नाही. त्यांनी मुसलमानास सडेतोड उपदेश केला की तुम्ही हिंदू धर्मास सन्मानाल तर हिंदू तुम्हास सन्मानतील. त्यांच्याशी आतताईपणाने वागण्यात तुम्ही तुमच्या धर्मासच कलंक लावीत आहात. धर्मांधतेची बीजे पेरणारे मुल्ला हेच तुमचे खरे शत्रू असून हिंदू नव्हेत, असे त्यांनी लाखो मुसलमानास बजावून सांगितले. मुसलमानास इतके निक्षून ही वाक्ये सांगण्याचे साहस अजूनपर्यंत कित्येक लाळघोट्या हिंदूसही होत नाही. पण ते त्या वीर्यशाली अफगाणाने केले. मुसलमानांच्या अत्युत्साही जयजयकाराने तो हुरळून जाऊन त्यांना दूर करण्याचे भयाने हिंदूंची सहानुभूती संपादण्याच्या आपल्या मुख्य उद्देशापासून तो विचलित झाला नाही. त्याच्या या धीरोदात्त, चाणाक्ष, न्याय्य आणि समयोचित वर्तनाविषयी हिंदू जनतेने त्यांचे आभार तेवढ्यापुरते तरी मानले पाहिजेत असेच कोणालाही वाटेल. परंतु अमीराच्या झालेल्या स्वागताविषयी इतकी चर्चा केल्यानंतर आणि हिंदूंविषयी त्यांनी काढलेल्या अनेक न्याय्य उद्गाराविषयी त्यांचे आभार मानल्यानंतर शेवटी जो मुख्य प्रश्न उभा राहतो तो हा होय की अमीराच्या हिंदुस्थानातील या सर्व उठाठेवीचा राजकीय हेतू काय होता आणि त्यांनी हिंदूविषयी काढलेल्या या उद्गाराचा राजकीय अर्थ काय निघतो. ते स्पष्ट झाल्या वाचून त्या उद्गारास हिंदूंनी खरोखर महत्त्व किती द्यावे आणि अमीराच्या या दौऱ्याचे हिंदुस्थानच्या राजकीय परिस्थितीवर जे इष्टानिष्ट परिणाम घडणारे असतील त्यांचा पुरस्कार वा परिहार कसा करावा हे निश्चितपणे ठरविता येणारे नाही. प्रथमतः आपण हे ध्यानात ठेवले पाहिजे की हिंदी जे लाखो मुसलमान लोक अमीरास आपल्या बादशाहीप्रमाणे जाणून बुजून मान देत होते ते सर्व आपणा हिंदूंच्या पूर्ण परिचयाचेच गृहस्थ आहेत. त्यांच्या खिलाफती आकांक्षा आणि सहाराणपुरापर्यंत काढलेल्या रेघा आपणास ठाऊक आहेत. जर अमीर हिंदुस्थानवर स्वारी करील तर इस्लामी गौरवाकरिता आम्ही त्याविरुद्ध न लढता त्यांचे यशश्चिंतन करू म्हणून प्रकटपणे या लोकांनी उद्गार काढलेले होते.
यांच्यातले शेकडो जण मुसलमानी राज्यच हिंदुस्थानवर झाले पाहिजे असे मत धर्ममत म्हणून धारण करणारे आहेत. बरे, ज्या अफगाणावर अमीर राज्य करतो आणि ज्याचेच आधारावर तो आपल्या राजकीय महत्वाकांक्षेचे मनोरे बांधित आहे ते अफगाण हिंदूविषयी काय समजतात आणि कशा प्रवृत्तीचे लोक असतात हे कोहाट आणि पेशावरच्या आगीच्या डोंबातही ज्यास दिसले नसेल ती मनुष्ये नसून निर्जीव प्रेतेच असली पाहिजेत. अफगाण म्हणजे पठाण आणि पठाण म्हणजे काय हे मुंबई कलकत्त्यातील एखाद्या पानविक्या हिंदूसही सांगितल्या वाचून समजणारे आहे. अशा आडदांड आणि हिंदूविषयी निर्दय तिरस्कार आणि उपजत द्वेष बाळगणाऱ्या पठाणाच्या सेनांचा अमीर हा सेनापती आहे आणि हिंदुस्थानास इस्लाममय करण्याचा चंग बांधलेल्या लाखो मुसलमानांचे नेतृत्व उघडपणे घेण्याची तो इच्छा करणारा आहे. इतकी एक गोष्ट जरी आपणा हिंदूतील प्रत्येक जण डोळ्यापुढे ठेवील तरी त्यास हे सहज समजून येईल की हिंदूंशी न्यायाने वागण्याचा अमीराचा उपदेश हा शब्दशः कितीही चांगला असला आणि तो जितक्या प्रमाणात चांगला आहे तितक्या प्रमाणात आपण अमीराचे आभारीही आहोत, तथापि त्या उपदेशाचा आतील हेतू हा आपल्या हिंदूंच्या मनात अमीराच्या विषयी प्रेम उत्पन्न करून त्याचे आधारावर हिंदुस्थानचे राज्यावर काबूलचा जो पूर्वीपासून डोळा आहे त्या उद्देशाचे मनोरे उभारण्याचा असावा, नव्हे जवळजवळ असलाच पाहिजे. या अमीराचे पूर्वचरित्र आपणास ठाऊक आहे. यांच्या पूर्वीच्या अमीराने महायुद्धात हिंदुस्थानवर स्वारी करून आपली मुसलमानी बादशाही स्थापन करण्याची महान पर्वणी साधली नाही. म्हणून हिंदुस्थानातील खिलाफतपंथीय धर्मांध मुसलमान आणि झाडून सारा अफगाण मुसलमान त्यापूर्वीच्या अमीरावर चिडून गेला होता आणि त्याची हत्या होताच त्या क्रांतीय उलाढालीत त्या लोकक्षोभाचा पुरस्कारक म्हणूनच हा अमीर राजा होऊ शकला. आजही त्याची लोकप्रियता त्याच्या हातून हिंदुस्थानवर स्वारी करवून तो मुसलमानी बादशाहीचे रम्यद्भुत युग पुन्हा आणू शकेल याच एका आशेने प्रेरित झालेली आहे. हे लाखो मुसलमानांच्या आणि पठाणांच्या तोंडून प्रत्यही जे उद्गार निघतात त्यावरून निर्विवादपणे सिद्ध होत आहे. हिंदुस्थानावर याच अमीराने जेव्हा उघड उघड स्वारी केली होती तेव्हा हिंदी मुसलमानांशी संगनमत करून आपण हिंदुस्थानात उतरताच त्यांनी ठिकठिकाणी अल्लाहू अकबर म्हणून आपल्या साह्यार्थ प्रचंड उठावणी करावी अशी कारस्थाने ह्यानेच रचलेली होती आणि त्यावेळेस विफल झालेली ती महत्वाकांक्षा त्याने आता सोडून दिली आहे असे निदर्शविणारे एकही कारण आजपर्यंत घडलेले नाही. उलट त्या त्याच्या भयंकर डावास आता अधिकच रंग भरत चालला आहे.
जसे जसे रशियाचे आणि इंग्रजांचे वितुष्ट वाढत जात आहे आणि महायुद्ध जवळ जवळ येत आहे, तसतशी हिंदुस्थानवर अशा महायुद्धात होणाऱ्या या अफगाणी स्वारीची भीषण निश्चितीही वाढतच जात आहे. अमीराची, त्यांच्या धर्मोन्मत्त प्रजेची, सहाय्यकांची आणि हिंदुस्थानात दिल्लीपासून मद्रासपर्यंत प्रमुख मुसलमान तितका मुंबईस एक होऊन अमीराचा जो उदो उदो करता झाला, त्या हिंदी मुसलमानांच्या हिंदी भारत विद्वेषी प्रवृत्तीचीही हिंदू भारताच्याच हितास अत्यंत भयप्रद असलेली वस्तुस्थिती आणि परिस्थिती स्पष्टपणे आणि निर्भीडपणे त्यांचे पुढे मांडून आम्ही आमच्या हिंदू बांधवास विचारतो की या परिस्थितीच्या प्रकाशात अमीराची ही भाषणे वाचली असताच त्यांचा त्यातील खरा उद्देश आणि त्यांचा खरा मतितार्थ कळू शकेल, हे स्पष्ट आहे नव्हे काय? अमीर साहेब, आपण इतके गोड बोललात की आपली आम्हास बलवत्तर शंका येते. आपण आपल्या राज्यात गोवध बंदी केलेली आहे हे आपण आम्हास वारंवार सांगितलेत, त्याविषयी आम्ही आपले आभारी आहोत. आपण हिंदू मुसलमानास अगदी अगदी सन्मानतेचे वागविता हे ऐकूनही आम्हास गुदगुल्या झाल्या. पण आपण त्याबरोबरच हेही का बरे सांगितले नाही की आपल्या राज्यात हिंदूंना जिझिया कर अजूनही द्यावा लागतो? जिझिया म्हणजे जो मुसलमान नसेल तो मुसलमान नाही म्हणून काफर आहे म्हणून त्यावर बसविलेला विशिष्ट कर, म्हणून त्यावर बसविलेला विशिष्ट कर. ह्या उपमर्दकारक कराचे औरंगजेबाचे नुसते नाव काढताच उभा राजपुताना आणि महाराष्ट्र आपली संतप्त तरवार उपसून रणांगणात उतरला होता. तो जिजिया काफरांचा कर हिंदूस अफगाणिस्तानात द्यावा लागतो ना. त्याचप्रमाणे अफगाणी राज्य मुसलमानी राज्य असल्याने येथील मुल्ला मौलवीस मुसलमानी धर्माचा प्रसार करण्याची आणि काफरास मुसलमान करून घेण्याची परवानगी असते, परंतु हिंदूस मात्र आपल्या धर्माचा उपदेश करून मुसलमानास हिंदू करून घेण्याची सक्त मनाई असते. ही गोष्टही सत्य आहे की नाही? हिंदूत आणि मुसलमानात मी काहीच फरक करीत नाही हे सांगण्यात आपल्या राज्यात धर्मवेडाचा लवलेशही उरला नसून सर्व नागरिक आपापली धर्ममते निर्वेधपणे आचरू शकतात असे दाखविण्याचा आपला उद्देश जर असेल तर आम्ही विचारतो की हिंदूंची गोष्ट तर राहोच, ते तर जाणून बुजून प्रत्येक पठाणाच्या दृष्टीने काफरच असणार, त्यास जिजिया दिलाच पाहिजे, पण जे मुसलमान त्यास तरी आपले राज्यात निर्बंध समानतेने वागवितात काय?
मुसलमानातील अहमदिया किंवा कादियानी हा पंथ आपल्या सुन्नी पंथापासून काही विषयी भिन्न असल्यामुळे त्यास मुसलमानासही काही मते भिन्न एवढ्यासाठीच संसारीच्या दगडांनी ठेचून मारण्याच्या शिक्षा या 1-2 वर्षातच देण्यात आल्या आणि मुसलमानी निर्बंधास अनुसरून आपण त्यांचा कुराणी न्याय अनुसरून 7-8 कादियांनी मुसलमानास दगडफेकीने ठार मारण्यात आले, हे खरे नाही काय? या गोष्टी धडधडीत पुढे दिसत असता आपण केवळ गोवध बंद केलात आणि तितके उत्तमच केलेत म्हणून आपल्या पठाण राज्यातील राक्षसी धर्मवेड पार अनुच्छेद पावले असून हिंदी अगदी रामराज्यात नांदत आहेत, ह्या मायावी वार्तांवर कोणता चाणाक्ष मनुष्य विश्वासू शकेल? पण आश्चर्य की या अमीरांच्या भाषणाच्या या मायावी मृगास पाहताच हुरळून जाणारी हिंदूंच्या लतकोडग्या भाबडेपणाची प्रवृत्ती या मायेस खराखुरा कांचनमृग समजून मला तोच हवा म्हणून इच्छा वृत्तपत्रोपत्री प्रदर्शित करीत आहे. बरे, समजा अमीर अगदी साधू पुरुष आणि न्यायपरायण राजा आहे, पण त्याची प्रजा हे कडवे पिढ्यानपिढ्या पाळण्यातच हिंदूंच्या द्वेषाचे बाळकडू प्यायलेले आणि हिंदुस्थानातील स्त्रिया आणि संपत्ती लुटणे हाच आपला पूर्वजार्जित वारसा आणि अभिलाषणीय पराक्रम आहे अशी अंगाईचीच गीते ऐकलेले हे पठाण, हे कोहाटचे, पेशावरचे आणि या सहामाहीतच धर्मोन्मुख होऊन हिंदूंची उभी वस्ती मारून हुसकावून देणारे सीमांतवासी पठाण, जर हिंदुस्थानात तरवार उपसून हे पिशाच दळ कधी घुसले तर अमीर अगदी साधुवृत्ती आहेत असे गृहीत धरले तरी ह्या भूतबाधेच्या पायी हिंदुस्थानची राखरांगोळी होणार ती होणारच नाही काय? अहमद शहा, नादिर शहा आणि महम्मद घोरी यांच्या वेळेचे आणि त्यांच्या भाष्याचेच कुराण अजून अफगाणचा बच्चा बच्चा वाचित आहे आणि विश्वासत आहे. त्यांची टोळधाड आजही हिंदू हिंदुस्थानास तितकीच किंबहुना अधिक भयप्रद होणारी आहे की जितकी गझनीचे आणि घोरीचे वेळी ती झाली. 12 शतकांच्या हलाहलाहून कडू अशा या राक्षसी वृत्तीवर अमीरांची 10-12 गुळचट वाक्ये कशी विरजण घालू शकतील? त्या अनुभवजन्य भयाच्या हलाहलाची गोळी कशी गोड करू शकतील? तेव्हा आपण हिंदू समानतेने वागवितो आणि गोवध बंद करीतो आणि मुसलमानास हिंदूंशी सख्याने राहावयास शिकवितो, हे पुन्हा पुन्हा सांगण्यात अमीराचा उद्देश जर असा असेल की या वाक्यामुळे हिंदूंच्या तोंडास पाणी सुटावे आणि त्यास अफगाणी बादशाही हिंदुस्थानात झाली तर केवळ रामराज्य सुरू होईल, मुसलमानांच्या धर्मवेडापासून आपली सुटका होईल अशी लघळ आशा उत्पन्न व्हावी, जर आपला हा हेतू असेल की आपल्या भारतावरील भविष्यकाळाच्या एखाद्या स्वारीस हिंदी मुसलमानांप्रमाणेच हिंदूंचीही सक्रिय सहानुभूती मिळावी, तर अमीर आपला तो उद्देश विफल होणारा आहे. तो हेतू अत्यंत दुष्ट असून हिंदू हितास अत्यंत घातक असल्याने त्या हेतूच्या रावणी घाल्यास संधी मिळवावी. म्हणूनच केवळ आपण या गोड गोड भाषणाच्या मायावी कांचन मृगास हिंदूंच्या आशेच्या सीतेसमोर असे नाचविले आहात असे आपणास स्पष्टपणे सांगण्याचे साहस करणे हे आम्ही आपले परमपवित्र कर्तव्य समजतो. 12 गोड वाक्यांचे काय? इंग्लंड जेव्हा हिंदुस्थानचे घरात घुसण्यासाठी असे लालचावले होते तेव्हा त्यांच्या राजांनी आणि गव्हर्नर यांनी अशीच 1200 वाक्ये उच्चारली होती. सर्व धर्माच्या प्रजेस आम्ही अगदी समानतेने वागवत असतो आणि वागवू असे त्यांनीही देवाच्या शपथेवर 1000 वेळा सांगितले होते. हिंदुस्थानचे कल्याण हेच आमचे उद्दिष्ट, आम्ही केवळ व्यापारी, राज्याचा आम्हास मुळीच लोभ नाही असेच ते सांगत होते. ते असेच गोरे गोमटे दिसले. अशाच गोड वचनांच्या कांचनमृगाच्या मायावी सौंदर्याने हिंदी आशेस त्यांनी मोडून टाकले आणि त्यांचा विवेक दुरावताच त्यांच्या राजश्रीवर झडप घातली. फार लांब नको, फार लांब नको. आता महायुद्धामध्येही इंग्लंड हे लहान राष्ट्रांच्या स्वातंत्र्यासाठीच महायुद्धात पडले नव्हते का? शेवटी अनेक लहान राष्ट्रास गटकन गिळून तोंड पुशीत बाहेर आले. अमीर गोड बोलले, उत्तम, आभार आहेत त्यांचे. ते स्वतःच्या प्रजेस समानतेने वागवितात, खरे असेल तर आम्ही हिंदू अभिनंदितो, पण दुरून. ते प्रजेचे सेवक म्हणवितात, आम्ही हिंदू त्यास प्रशंसितो, पण दुरून. सर्प विंचू नारायण परिवंदावे दुरून. परंतु जर हिंदू हिंदुस्थानचे मन त्यांच्या त्या प्रजेस समानतेने वागविणाऱ्या औदार्याचा उपभोग घेण्यास या भूलथापांनी वळेल अशी ते आशा करीत असतील तर त्यांचे डोळे जितके लवकर उघडतील तितके आता उत्तम. हिंदू हिंदुस्थानास कोणत्याही प्रजापणाच्या समानतेचा उपभोग नको आहे. त्यास आता राजेपणाचे स्वातंत्र्य हवे आहे. त्या राजेपणाचे स्वातंत्र्याचे कार्यार्थ हिंदुस्थान अफगाणिस्तानच्या अमीराच्या मैत्रीचा आणि शक्तीचाही आंतरराष्ट्रीय राजकारणात शक्यतो उपयोग करून घेईल, पण दुरून. जर विरोधावरच वेळ आली तर विरोधही करण्यास तो मागे पुढे पाहणार नाही. त्या नादिरशाही आणि अहमदशाही महत्वाकांक्षेचे तख्त दिल्लीत ज्या घणाने फोडून चकाचूर केले तो हिंदू पण ईश्वरी कृपेने त्या महत्वाकांक्षेच्या या नव्या अवताराचेही मनोरथ तसेच पूर्ण करून टाकण्यास समर्थ होईलच होईल. अहिंदू साध्वाचारास आमचा हिंदू साध्वाचार अभिनंदित राहील, मायाचारास मायाचार म्हणून पाडील.